जल्लोष मराठमोळा दोन हजार पंचवीस, ज्यामध्ये नृत्य, हास्य विनोद, छानसं गायन असं संमिश्र अंग असलेल्या हा कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. व्यासपीठावर उपस्थित असलेले शिरूर हवेलीचे लोकप्रिय आमदार माऊली आबा कटके, ज्यांचा गेल्या अनेक वर्षापासून माझा जवळचा संबंध आहे. खरं म्हणजे माऊली आबा यांना शिवसेनेमध्ये घेऊन येणं, जिल्हा परिषदेला उभं करणं आणि त्यांना त्यांच्या कर्तृत्वानं ते निवडून आले. माझाही त्यामध्ये जरी सहभाग असला तरी माऊली आबाचं खूप मोठं कष्ट आणि कर्तव्य त्याच्यामध्ये आहे. आज या ठिकाणी आमचे दुसरे सहकारी, ज्यांचा मला आंबेगाव तालुक्यालाच नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्याला मनापासून अभिमान आहे. अगदी छोट्याशा सुरुवात करून एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचे उद्योगपती म्हणून ज्यांनी नाव कमवलं ते आमचे देवेंद्र शेठ शहा हे सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. देवेंद्र शेठनी आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं ग्रामीण रुग्णालयामध्ये खूप मोठा कार्यक्रम रुग्णांचा घेतला होता, मोफत शिबिर घेतलं होतं गेले चार दिवसापासून. त्याचप्रमाणे आज आपल्यामध्ये उपस्थित असलेले दुसरे एक प्रसिद्ध उद्योगपती जे आंबेगावचं भूषण आहे असे आदरणीय हर्षलजी मोरडे आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आमच्या भगिनी आशाताई, त्याचप्रमाणे अतुल बेनके आणि सर्व सन्माननीय, मी आता कुणाचे नाव घेत नाही, प्रदीप आहेत, दिलीप मेदगे आहेत, शरद बुट्टे आहेत, सगळी मंडळी माझी जवळची आहेत, जीवाभावाची सगळी मंडळी आज या ठिकाणी जमलेली आहे. खरं म्हणजे वाढदिवस साजरा करायचा तसं माझं अशा प्रमाणात मनामध्ये कधी नव्हतं, परंतु आमच्या भैरवनाथ सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष आणि संचालक मंडळाने ठरवलं, त्याचप्रमाणे आमच्या भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलं. त्यामध्ये आमच्या श्यामल चौधरी मॅडम असतील, शबनम मॅडम असतील, आमच्या सगळे डिपार्टमेंटल हेड असतील, एम बी ए कॉलेजचे सगळ्या लोकांनी ठरवलं की आपण हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी करायचा. आणि हा कार्यक्रम आयोजित केल्यानंतर आम्हाला विचार होता की बाहेरच्या मैदानावर घ्यायचा कार्यक्रम होता, परंतु गेले दोन दिवस जी वादळी आणि पावसाचे प्रमाण पाहिल्यानंतर हा कार्यक्रम आपण या सभागृहामध्ये घेण्याचं ठरवलं. आता माऊली आबांनी किंवा बाकी अतुलने वगैरे सांगितलं की लोकसभेची निवडणुकीमध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये आपण जे पाहिलं, समाजकारणामध्ये काम करत असताना तसं मी आपल्याला सांगेल की मी अपघातानं राजकारणामध्ये आलो. राजकारण हे काय माझं अंग नाही, राजकारण हा माझा छंद कधीच नव्हता. योगायोगानं आणि अपघातानं मी आलो, परंतु हे सगळं करत असताना मला काही राजकारणाची चटक लागली असंही नाही, परंतु ते काम करत असताना कुठेतरी समाधान वाटत गेलं की हो, लोकांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं जर काम आपल्याला करता आलं तर त्यासारखं भाग्य नाही. मी मुळात उद्योग क्षेत्रामध्ये काम करणार, अगदी छोटीशी सुरुवात करून सव्वाशे रुपये पर महिन्याला मला पगार होता. इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये मी पहिलं काम करत होतो. अक्षरशः सव्वाशे रुपयाच्या पगारावर सुरुवात केली. त्या कंपनीमध्ये चार वर्ष काम केलं. चार वर्षानंतर शिपायापासून सेल्स मॅनेजरपर्यंत मजल मारली आणि मग स्वतःच्या पायावर उभा राहिलो. अक्षरशः साडेतीन हजार रुपयाच्या भांडवलावर मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली व्यवसाय चालू केला आणि मला अभिमान आहे, कष्ट करण्याची जिद्द, कष्ट करण्याची जी जिज्ञासा माझ्या अंगी असल्यामुळं मी माझं जे काही छोट छोटासा व्यवसाय आहे तो उभा करू शकलो. पण हे सगळं करत असताना मी कधी गावाला विसरलो नाही. मी जरी अमेरिकेला जात असलो, अमेरिकेला माझा व्यवसाय असला, तिथं माझं घर आहे, ऑफिस आहे, तिथं व्यवसाय आहे, तरी माझी लांडेवाडी, माझं गाव, माझा हा शेतकऱ्यांचा भूमी, याला मी कधी विसरलो नाही. आणि म्हणून ज्या वेळेला मी ठरवलं की मी आता स्वतःच्या पायावर उभा राहिलो आहे, स्थिरस्थावर झालो आहे, माझ्या ग्रामस्थांसाठी, माझ्या गावातल्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करावं अशा मनामध्ये एक येऊन गेलं. साधारण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ज्या वेळेला मी इथं ह्या गावामध्ये एक हायस्कूल चालू केलं, ते नॉन ग्रांटेबल.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.